मार्केट कमिटी तिथे त्याच्या बापाचं त्याच्या आजाचं नाव दिलेलं कैलासवासी अमके अमके यांचं मार्केट यार्ड. ए ते दर्पण कवा काय झालं होतं कोणाला नाही, कोणता कैलासवासी गचपाने आपल्या जीवावर झाला. मग ते महर्षी, तो महर्षी आणि मतदान केलेलं तुम्ही, आणि मग तुम्ही वाचणार हो आमच्या साहेबाचं नाव. ए साहेब बाबा थोडं शिकवलं साहेबाचं नाव दिलं माया. अरे ते ते भाडं सांगत आहे आपल्याला, माया कॉम्प्लेक्सचं मला महिन्याला पंचवीस लाख रुपये भाडं येतं. मराठीमध्ये आमच्या साहेबाचं मोठा धंदे येतो, आमचा साहेब मोठा आहे, आमच्या साहेबाचं कॉम्प्लेक्स हे, आमच्या साहेबाचं. आणि तो तो हातात बाजाराची पिशी, तू पोरग सुशिक्षित बेकार म्हणून हिंडत आहे आणि तू नेता नेत्याचा कार्यकर्ता झाला त्या, आणि पिशी तो हातात, तो टोपी वाकडी तिकडे झालेली, कडक टोपी करायची मला मराठीची कडक. हा आणि मग तू गुणगान गातो आमच्या साहेबाचं कसला पाहून होते काय सांगू तू रे. आमच्या साहेबाची शिक्षण संस्था, आमच्या साहेबांनी लगेच दारू दुकान टाकलं. आता एक, आता साहेबाकडे पहिले एक होता, आता तीन झाले साहेबाकडे. आणि दारू तू सांगू काय तुम्ही राव, काय लोक झाला तुम्ही. आमच्या साहेबाची कंपनी लावला का तो आपण नाही साहेबाची कंपनी का दिला पगार? प्रत्येक गावात साहेबांनी नोकरीला लावले, तिने तर पगारी लग्न व्हायना काही होणार ते कोणत्या पाहुण्याला म्हणतंय मग वय बत्तीच्या पुढे झालं बघा आणि तिकडं काय बघू तू तो या साहेबांनी तुला पगारच दिला नाही तिनं. आणि तो बाप त्या पोराचा बाप गुडकार सांगतोय आम्हाला नाही का वाटत मराठी हे गुणगान. तो मोठा झाला, तो सांगतो आपल्याला माझ्या पोरांनी लँड क्रुझर गाडी घेतली आता एक कोटीची दीड कोटीची. आपण म्हणतो बा साहेब पोरग आलं लय मोठ्या गाडीत आलं, आणि तो पोरगा का आणतो मोठ्या गाडीत? पोराची ती प्लॅटी ना तिथं मडगाड तुटलेलं मागचं पुढचं मडगाड, हवा आली की ती हलत ही गाडी अशी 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 चालली ती ती हा कवर रे बसतो ना आपले लेकर अधिकारी करा खपा खप आपले पोरं सफऱ्या गाड्या घेऊन हिंडत मराठीची पोर पिकाला भाव येऊन त्या कचा कच आपले पैसे लोक होते. कवर गुणगान गायचं यांचं हे आपल्या तोंडच सांगत येत. मी पाचशे कोटीचं काम आणलं, मी दोनशे कोटीचं काम आणलं, मी तीनशे कोटीचं काम आणलं, आणि त्या डांबरीत खालून हात घातला ती वर निघेल. हा अहो या मराठवाड्यात तुम्हाला एक सांगतो टीव्ही नाईनच्या माध्यमातून बाबा हो, बासष्टला बहात्तर त्या बासष्टच्या दरम्यान पोल टाकलेली रोडचे पोल नाही की सिमेंटचे तवाचे आणखीन बदलेली नाही ती. कवा आमच्या शेतकऱ्याच्या अंगावर पोल पडते आहे का मी तारा बदलेली नाही नाही ते तारा त्याच्यावरच्या पोलन तार. मराठवाड्याला वैधानिक महामंडळी आमचे तीस चाळीस हजार कोटी रुपये थकले त्यांच्याकडे ते द्यायला ते नागपूर कराराचे नागपूर त्यांचे त्यांच्या महामंडळाचे पैसे थकले. अरे ते काय विकास करते राव, हे विकासाच्या गप्पा मारते इकडे येते हीच बार गाफील मात्र यावो.
विचारा विचारा रे येऊ कुटुंब आहे आपला, महायुती गेली पाहिजे वर, लगेच महाविकास आघाडी येते, महाविकास आघाडी गेली पाहिजे वर, तुम्हालाच वर न्या आम्हाला दाबा चिखला टाका मारून आम्हाला. काय तुम्ही आणि आपण ऐकतो मराठी हे. अरे तुम्ही ते डोळे उघडे आहेत का नाही? तुम्हाला काही वा- वाटत आहे का नाही वाईट काही? तुमच्या कष्टाचं चीज तुम्हाला काही वाटतंय का नाही? हा, पायातले काटे मोडलेले आमच्या आई बापाचे कुरप झाले तर आणखी चालता येत नाही त्यांना कुरप, त्याचा बदला नाही घ्यायचा का? चप्पल फाटली तर तिथे शिवली, कपडे फाटले तर बायकोनी पिना पिन टाचण काढली आणि बापाची इथे लावली आणि त्या फाटलेलं बघून टाकले पिन आलो. नको का कडक कपडे पोरगा अधिकारी करू? इतके राब राब कष्ट करायचे तुम्हाला थोडी बी जाण नाही. वेळ आली की पक्ष आणि पक्षाचा मेळावा, निघाले Mumbai ला, निघाले दिल्लीला. अजिबात जायचं नाही कोणाच्या पक्षाचा मेळावा नाही, फाळावा नाही ना काय नाही ना काय नाही, अजिबात जायचं नाही मराठ्यांकडून. हा. आपल्या इकडे मराठीची संधी दाखवायची आपल्याला. या इकडे सगळे नारायणगडाव, काही गरज नाही कोणाची. पेटून उठा जरा, या ताकदीनं सगळे जरा तुमच्या अंगातलं रक्त सळसळ करून द्या स्वतःचे जाताना लेकरं पुरी मोठं करायचं. या पुढं सगळे अधिकारी सावध व्हा मराठीची, नोकरदार वर्ग सावध व्हा, कोण नाही कोणाचं, शिक्षक ते चिन्ह सांगा त्याच्यावर राहणार हा म्हणायचं तुम्ही संघाचे. हा आपले डॉक्टर, वकील, शिक्षक, कर्मचारी, लाईट मधले, महावितरण मधले, महापारेषण मधले सगळे आपले एकजूट व्हा, कोणी मागं राहू नका आता. कर्मचारी, अंगणवाडीचे, सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, फौजी सगळे एक व्हा. मुसलमान, दलित, गोरगरीब आपले सगळे एक एक व्हा. गोरगरीब ओबीसी हे पोरग असं आहे, एकाही गोरगरीब ओबीसीला विसरणार नाही आणि एकाही गोरगरीब ओबीसीला त्रास देणार नाही. एका सुद्धा गोरगरीबाला सांगतो, नेत्या सोडणार, अजिबात नाही सोडणार. तुम्ही आले संघ, नाही आले तरी नाही सोडणार. अर्ज आला त्याच्यावर कामच करणार. हो, कोणत्या जातीचा अर्ज यावा त्याची कामच करणार, त्याच्यावर प्रश्नच मार्ग काढणार. हो, मोकळ्या हाताने वापस लावणार नाही कोणत्या जातीचा माणूस असेल. फक्त शाने व्हा एवढे वेळ. गरीबाची लाट आली घ्या हात धुवून जाऊन द्या गोरगरीबाचे पोट्टे तिथं, हा, कोण नाही तिथं बाजू बोलायला, कोण नाही ना किती शान गाजा बघ का आम्ही त्याला निवडून दिलं. हा, तो तिथं बोलतोय खडाखडा आता, अशी शान गाजवा मराठी, जाऊ द्या तिथं. आणि पाडायचं ठरलं तरी पाडू पाडू टाका सगळे, आणि निवडून यायचं ठरलं तरी करा. माझे हात जोडून कळकळीची विनंती सगळ्यांना मायबापा, लेकरापेक्षा मोठं कुणी नाही. पक्षासाठी, पक्षाच्या नेत्यासाठी स्वतःच्या लेकराला फसू नका. हा, एकदा जर त्याची सत्ता आली पुन्हा पाच वर्षे ते विचारणार नाही तुम्हाला. तुमच्या लेकराची फीस मग भाजपमध्ये असून भरायची कुणी, नोकरीला लावायचं कुणी, काँग्रेस शिवसेनेत राष्ट्रवादीत राहून मग फीस भरायच्या कुणी, नोकऱ्याला पोराला लावायचं कुणी. अनेक प्रश्न आहेत आपल्या पुढं. नका उदं उदं करू यांचं.
सत्तर वर्षी केलं, आता एकदा जातीसाठी स्वतःच्या मुलासाठी करा. माझ्या हात जोडून विनंती तुम्हाला, फक्त लेकरासाठी एवढ्या वेळेस लढा, नका स्वतःच्या लेकराची दगा फटका करू. मी जिवंत आहे तवर मॅनेज होणार नाही. तुम्हाला माझा त्रास सहन होत नाही, मला चांगला माहिती, आणि मलाही तुमचा सहन होत नाही मराठा, तुम्हाला झाला त्रास. त्याच्यामुळं समाज बी योग्य दिशेने आणि मी सुद्धा योग्य दिशेने, त्याच्यामुळं झेंडा फडकायची संधी आहे. एवढ्या वेळेस लेकराशी गद्दारी करू नका स्वतःची, स्वतःच्या लेकराला त्याचा मुर्दा बनवू नका, त्याला फाशी घ्यायची आत्महत्या करायची वेळ येऊ नका एवढ्या वेळेस. अशी जात उंचीतो ना, आणि जे जे सोबत राहते ना त्या बी जाती अशा उंचावर नेतो ना, ते मुसलमान असू द्या, नाही तर ते दलित असू द्या, नाही तर ते बारा बलुतेदार असू द्या, नाही तर ते सर्वसामान्य ओबीसी असू द्या, दिलेले शब्द पाळवी आणि सगळ्याला सुखाचे दिवस आले. हा हे शब्द आहे, मी स्वार्थी नाही, मला काही बनायचं नाही, काही नाही, मला काय करायचं ते तुमच्यासाठी करायचं. हात जोडून विनंती आहे, एवढ्या वेळेस जातीशी आणि लेकराशी स्वतःच्या गद्दारी करू नका, पक्षासाठी नेत्यासाठी. आणि कुठं जाऊ नका, कुणाच्या मेळाव्याला नाही, खेळाव्याला नाही, जाऊन ते एकट्या मोकळ्या पहिल्यासारख्या जाऊन दे, मला दगड भरून न्या जा तिकडे, ते सरपंच किरपंच न्या जा तिकडे, गॅस संपलात लागन म्हणा आता तुम्हाला, जाऊ द्या, काही गरज नाही कोणाची. आपलं नारायणगडावर या सगळेजण, सगळे तो पारंपरिक आहे, कोणत्या जाती धर्माचा नाही, राजकारणाचा नाही, तो पारंपरिक दसरा मेळा आहे. फक्त राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती सगळ्या की एकदा एक मेळावा असला पाहिजे पारंपरिक, म्हणून केलाय. आणि ती काही इच्छा व्यक्त करणं म्हणजे काय जातीवर थोडा आहे, सगळ्या जाती धर्माचे शेतकरी सगळे येणार आहेत. आणि या तुटून या, पाऊस असू द्या नाही तर मुसळधार असू द्या नाही तर ऊन असू द्या, असे या ना. आणि पोट्टे व्यवहार लय तुफान येणार आहे तो कुमार की की सनाट पाहणार आहेत पोट्टे असे, ते बी असे वाट बघत कवा दसरा येतो कवा नाही, तवा असे असं आनंदाने भारून गेलेले ते पोट्टे, कवा येतो का नाही, किक मारली की पळणार आहेत, कोणी कोणाला विचारणार नाही. मी तर म्हणतो रातचीच गड भरतो का काही तिथं फुल होतो का काही रात्रीचा, इतके तुफान येणार आहे. आणि या न्याय नक्की घेऊ आपण. झालं त्याचं पोरगा अधिकारी झाला तिकडे, का त्यांनी ते स्वप्न नाही बघायचं का? का नाही बघायचं आम्ही स्वप्न? आमच्या गोरगरीब लोकांनी का स्वप्न बघायचे नाहीत मराठ्यांनी? शेतकऱ्यांनी, कामगारांनी, शेतमजूर मराठ्यांनी स्वप्न नाही बघायचे, उसं तोडायचे, दुसऱ्या लोकांचे सालच धरायचे आम्ही, का बघू नये? आणि मी ही व्यथा मांडतो गोरगरिबाची, का मांडू नये मी? माझ्या समाजाला कोणी बोलणारा वाली नव्हता असं माझ्या समाजाचं म्हणणं आहे. मी घेतलं त्यांचं दुःख वाटून, घेतली दुश्मनी मी अंगावर, काय चूक केली? तुम्ही मजा बघणार का आता भाजपमधले मराठे, शिवसेनेतले, राष्ट्रवादी काँग्रेसमधले मराठे माझी मजा बघणार का तुम्ही? मला यांनी घेरलं, मला यांनी अडचणीत आणलं, तुम्ही मजा बघणार का आता? तुम्हीच बोलत होते मराठ्याला कोणी वाली नाही, मराठ्याचा आवाज कोणी उठवत नाही, मराठ्यांच्या अधिकारावर अन्याय होतो, मराठ्याच्या शिक्षक वर्गावर अन्याय होतो, मराठ्यांच्या गोरगरिबावर अन्याय होतो, मराठ्यांच्या राजकारणावर सुद्धा अन्याय होतो. मराठ्याला मराठ्याच्या बाजूने उभा राहायला, ताकदीनं बोलायला वालीच नाही कुणी.
इमानदारी कोणी बोलतच नाही. बोलत बोलत आलं की फुटतो तू, बोलत बोलत आलं की फुटतो तू. प्रश्न मार्गी लागायच्या टायमाला माणूस फुटत येत. अरे कोणी आहे का नाही या समाजाचा प्रश्न मांडायला अं, इमानदारीनं? असा आक्रोश होता समाजाचा. मांडतो ना इमानदारीने. माझी इमानदारी का खपाना तुम्हाला? का पोट दुखायला लागले पक्षातल्या आमदाराचे, मंत्र्यांचे, खासदारांचे? इमानदारीने मांडतो. हा तुमचा तोटा झाला असं, आमदार खासदार मंत्र्याचा तोटा झाला असं, पण माझ्या गोरगरिबांचं कल्याण झालं ना. भाजपमधल्या मराठ्यांचं कल्याण झालं, शिवसेना राष्ट्रवादीतल्या शेतकऱ्यांच्या सगळ्या मराठ्यांचं माझ्या कल्याण झालं ना. ते मला मानताय, तुम्हाला का खपत नाही? त्यांनी माझा फोटो लावला तुम्हाला खपत नाही, त्यांनी माझं गाडीवर नाव टाकलं तुम्हाला खपत नाही, का खपत नाही? त्यांनी माझी पोस्ट टाकली तुम्हाला खपत नाही, का खपत नाही? तुमच्याच पोरांच्या कोर टाकायच्या आमच्या पोरांनी, का खपत नाही तुम्हाला? अरे तुम्ही किती दादागिरी करणार? मी नाही हटणार. आणि तुम्ही काय करता? मी मराठ्यांच्या मनात बसलेला माझा विचार नाही काढू शकत तुम्ही. मराठ्यांचे बाहेर तुम्ही बोर्ड काढले, मराठ्यांनी घराघरात फोटो लावले, ते नाही काढू शकत तुम्ही त्यांच्या घरातले फोटो. आता त्यांच्या मनातला माझा विचार नाही काढू शकत तुम्ही, नाही जिंकू शकत मास्तर. आणि मी सगळ्या जाती धर्मांच्या लेकरांसाठी बोलतो. हा, मी नाही विचार करत. मुलीला मोफत शिक्षण करणारे सगळ्या ओबीसीच्या सुद्धा मुलींच्या लेकरात मोठे झाले पाहिजे हे विचार मांडले. हा, नाही हा कोणतापणा केला यांच्यासारखा नाही वागत मी, छगन भुजबळासारखा त्यांच्यासारखा आकून मी पूर्ण क्षमतेनं वागतो, पूर्ण ताकदीनं वागतो सगळ्या जातीचे. हा, मुस्लिमांचं का कल्याण होऊ नये म्हणून बोलतो मी. का कल्याण होऊ नये? का मागं लागला तुम्ही मुसलमानाचे? काय केलं त्यांनी? हा, ते चुकले तर बघू, ते काही चुकत नाही, घेण्याच मागं लागला. तुम्ही दलितांच्या लोकांच्या मागं लागा ना, दादागिरी करता काय ते? लागा बरं तुम्ही मुसलमानाच्या मागं कसं लागतात बघतो तुमच्याकडं. काय करतात तुम्ही मुसलमानाला बघतोच मी तुमचं. दादागिरी करताय काय? चूक केलं ठीक आहे, हानू आम्ही मुसलमानाला, मुसलमान आम्हाला हानते चूक केलं बघू आम्ही. कोणतरी हिंदुत्व चालवतो तुम्ही, छत्रपती हिंदुत्व चालवणार आहे काय? चूक केली की ज्याला त्याला जिल्ह्यात तिथं शिक्षा द्यायची. उगाच उगाच दंगली घडायचे प्रयोग करायला लागले, काहीच करायला लागले, निवडायचे यासाठी काय जातीवाद पसरला तुम्ही निवडून यासाठी फक्त. गोरगरीब ओबीसीच्या मागं काय लागलात तुम्ही? बारा बलुतेदारांच्या मागं काय लागलात? गोरगरिबाच्या मुसलमानात काय टार्गेट करायला लागलात? काय केलं तुम्ही? हे मला नाही पटत या गोष्टी. तुम्ही समाजाशी नीट वागा. तुम्ही द्वेष पसरून दंगली घडून सत्तेत येऊ शकत नाही. तिथं ते समाजाचा म्हणून आले नाही, पक्ष म्हणून त्या कार्यालयात येणार नाही कधीच. ते पक्ष म्हणून एखादी Antarvali दी, समाजाचा म्हणून Antarvali दी, तिथं ते मराठ्यांचं एक हस्तखेळतं घर आहे, ते मंदिर असल्यासारखं आहे मराठ्यांचं.
तिथं दुजाभाव केला जाणार नाही. ते फक्त आणि फक्त समाजाचा हक्काचं काहीतरी पाहिजे. कुठं मांडायचं हक्क तर ते तिथं मांडायचं. इथं Antarvali, त्या Antarvali त आंदोलन आहे. Antarvali त तिथं त्यांनी आमच्या संग छक्के पंजे केले तर आम्ही त्यांच्या संग करणार आहेत. हा, तिथं नाही. ते कार्यालय म्हणजे समाजाचं हक्काचं. तो डायरेक्ट येऊ शकतो. तो किती वाईट इकडे बोललेला असला तरी त्या कार्यालयात तो समाजाचा म्हणून अडचण घेऊन आलेला असणार आहे. त्यामुळे तिथं त्याला एकाही शब्दानं कोणीच दुखावणार नाही. कोणालाच म्हणतो मी तुम्हाला, ते फक्त सामाजिक आणि समाजाचं कार्यालय, ते राजकीय नाही.
Patil, तुम्ही तुमच्या ज्या मागण्या होत्या, हैदराबाद गॅझेट असेल, Mumbai गॅझेट असेल, त्यानंतर सगळ्या सोयऱ्याची मागणी असेल, ही सरकारनं सपशेलपणे नाकारलेली आहे. मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं, उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं, त्यानंतर युतीची एक बैठक झालेली, त्या युतीच्या बैठकीला अमित शहा यांनी सुद्धा संबोधित केलेलं आहे. अमित शहा यांनी स्पष्ट अशा भाषेत वक्तव्य केलेलं आहे की असे आंदोलन आम्ही मोडीत काढू, असे आंदोलन आम्ही गुजरातमध्ये सुद्धा बघितलेले आहे.
नाही, सोपं नाही. आंदोलन कसे मोडीत निघाले काय ते त्याला जवळजवळ आल्यावर हा माणूस मॅनेज न होणारा पाहिजे, जवळजवळ आल्यावर ना बदलणारा पाहिजे, ना जात सोडणारा नाही पाहिजे, गद्दारी करणारा नाही पाहिजे. ते आंदोलन मोडणं एवढं सोपं. आणि मराठ्यांचं आंदोलन मोडायला त्या देशात आणखीन जन्मालाच आलेला हा ते त्यांचं साधलं मी. हा, गोळ्या घाल हे कर, इथं गोळ्या घातल्या तरी घेत नाही आणि तुमच्या पैशाला पदाला इथं किंमतच नाही, मॅनेजच होत नाही. मराठ्यांचं आंदोलन मोडणं एवढं सोपं नाही. वेळ आली ना मराठे सगळे पक्ष मोडून टाकले, बघा तुम्ही.
दादा, मला एक सांगा की ज्याप्रमाणे सरकारनं तुमच्या ज्या मागण्या होत्या त्याकडे दुर्लक्ष केलेले, त्याच प्रकारे आता अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीच्या दरम्यान तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर गेले होते. कृषी मंत्र्यांनी तुम्हाला आठ दिवसात संपूर्ण शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईबाबत आश्वासन दिलं होतं, मात्र ते आश्वासन शेतकऱ्यांचंही मोडलं आणि तुमचंही मोडलं असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, मी ती माहिती घेतो, मग ती माहिती मला आता तुमच्याकडून येईल. परंतु आपण तातडीनं दोनच दिवसात तीनशे नऊ कोटी रुपये त्यांनी मंजूर केले, त्यांनी सांगितलं सुद्धा, आणि कमी पडले तर वाढवू हेही सांगितलेलं. काहीचे पंचनामे करायचे होते, काहीचे करायचे नव्हते. आणि त्याच्यात त्यांनी काय केलं असेल तर मी पुन्हा शेतकऱ्याच्या बाजूने उठणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक इंच सुद्धा Manoj Jarange मागे सरकणार नाही हो कधीच. आणि आम्ही बाकीच्या याच्यात आरक्षणाच्या याच्यात आम्ही खंबीर येतो. इकडे त्यांनी काय मागं टाकल्या काय मागण्या पुढं घेतल्या काय, आम्ही खंबीर येतो. कारण मला तरी वाटतं फडणवीस साहेब मराठ्यांशी दगा करणार नाही, हे शंभर टक्के मला वाटतं. मी प्रामाणिक बोलतो विषय, कारण त्यांना मराठी बाजूला ठेवून ते त्यांचं गणित जुळू शकत नाही. कारण मराठी बाजूला ठेवणं म्हणजे कधीच सत्तेवर न येणं, कधीच. त्यामुळे ते आचारसंहिता लावणार नाही मराठ्यांचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय. आणि जर लावली तर आपल्या नावाने बोंबलायचं नाही. मी किती काय करील, हा किती भुगा करील आणि किती पाडापाड्या करील हा, हे सांगू शकत नाही.
Mumbai त उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा असणार आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा असणार आहे आणि बीडमध्ये पंकजा मुंडे यांचाही दसरा मेळावा असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर तुम्ही मराठा समाजाला तुमच्या दसरा मेळाव्यासाठी काय आवाहन करणार?
नाही नाही, मराठा समाजाला नाही करणार. मराठा समाजाची इच्छा होती एक पारंपरिक मेळावा असला पाहिजे, तिथं जातीय राजकारण किंवा जातीयवाद तिथं आणणार नाही आणि कुणी मेळावे घ्यावे ना घ्यावे, स्पर्धा करणारी संस्कार आमच्यावर नाही. आणि स्पर्धा नाही करत, त्यांना ते आम्हाला आम्हाला ते त्यांना ते, स्पर्धा आपण करत नसतो. हा, कारण आपण लय दमदार आहे, आपला समाज बी लय दमदार आहे. नरडे इथं तो ऐकत असतो, हा, एकदा जर मागं लागला ना, हा पळायला सुद्धा जागा ठेवत नसतो. हा, आम्ही लय संयमी आहेत, आम्ही लय दमदार आहेत, उताळे नाही आहेत आम्ही. बोंबलून द्या, किती बोंबलते किती आरडते बघत होतो आम्ही. आमचा मराठ्याचा आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत, एकटेच. हा, ज्या दिवशी मनावर घेऊ ना, हा त्या दिवशी धरणी माय सुद्धा कमी पडत. हा, आम्ही लय संयमी दमदार आहेत, आम्ही चाललो, आम्ही स्पर्धा नाही करत. आम्ही आमचं ध्येय ठेवून चाललो, समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, कोणत्या ठिकाणी दैवताच्या ठिकाणी जातीवाद किंवा राजकारण करायचं नाही, हे आम्ही आमच्या ट्रॅकवर योग्य आहे. आम्ही स्पर्धा नाही करत. आणि मेळावा घेण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यात काय वाव आहे, त्यात काय गळायचं सामान आहे, प्रत्येक घेऊ शकतो. ते Mumbai त घेते, हे इकडे घेते, अरे त्यात काय राव, प्रत्येक जण घेऊ शकतो. पण तुम्ही पांगविण्यापेक्षा सगळ्यांनी संवाद समारंभाने जगू द्या ना गोरगरीबाला. तुमच्या स्वार्थासाठी कशाला कलह लावता? एखाद्या अर्ध्याला निवडून यायचं, जरी एखाद्या अर्धी घटना झाली असेल परिवर्तन करा ना एकमेकात, काय फरक पडतो? परिवर्तन करा, झाल्या गेलेल्याच्या तोडगे काढायचा प्रयत्न करा. तुम्ही ताटून धरलं मराठी आणखीन ताटून धरीत असेल, असं काही नाही. हो
या दसरा मेळाव्यातून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काही घोषणा होऊ शकते का?
नाही नाही, तिथं संबंधच नाही जातीचा, तिथं काय संबंध, तिथं राजकारणाचा काय संबंध. ही पारंपरिक दसरा मेळावा नारायणगड ते होणार, प्रचंड मोठा होणार, अलोट गर्दी होणार आहे, महाजन समुदाय जमणार, तिथं काहीही होणार. हा, पब्लिक जमली नाही जमली तरी मी हुरळून जात नाही. हो, मी लय दमदार आहे, म्हणून तर माझा समाज आज हळूहळू हळूहळू वर चाललाय. हा, नसतं माझ्या समाजाला कोणी वर येऊन देत नव्हतं गरीबाला. तो जातीचा किंवा कुठं समीकरण जुळवायचा तो काही होणार नाही. तिथं काय संबंध, ते दुसऱ्या बैठका होणार, त्याच्यात होणार. तिथं काय समान विचाराचे देवाणघेवाण, तिथं आमचे प्रश्नाविषयी अन्यायाविषयी वाचा फोडण्यासाठी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे.
प्रत्येकजण येतो, दुःखाकडून समृद्धीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. तोच प्रयत्न मी सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी करतोय. ते शेतकऱ्यांसाठी तिथे येणार आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक येणार आहेत, तुफान येणार आहेत. तर काय जातीवाद फितीवाद नाही. आणि एकदा मी शब्द दिला की मी तेव्हा
लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे सत्ताधारी पक्षांना फटका बसला होता, तशाच प्रकारचा विधानसभेच्या निवडणुकीत फटका बसेल असं तुम्हाला वाटतं?
जर नाही दिलं तर फडणवीस साहेब तसं करणार नाही. कारण मी त्यावेळेस लोकसभेला सांगितलं होतं की तुम्ही सरकार लोकसभा निवडणुका घेणार नाही, मी असं सांगितलं. का तर मराठ्यांना डावलून निवडणुका या राज्यात जिंकणं साधी सोपी गोष्ट नाही. बाकी तुमच्या अनेक जाती मिळून येतात, अनेक, इथं एकच मराठा अर्धे, तिथं जुळवावं नाही लागत, तिथं जुळवावं लागतं, फरक आहे. त्याच्यामुळं त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही सरकार निवडणुका घेणार, आरक्षणाच्या आमच्या अंमलबजावणी झाल्याशिवाय. त्यांनी घेतली, त्यांनी गिनलं नसन, त्यांनी बेरजेत धरलं नाही मराठ्याला, हिनीला मराठ्याला, मराठ्याचा अपमान केला, आम्हाला गरज नाही असं त्यांनी मनात ठरवलं असं नाही घेतलं. मराठ्याने उभा नांगर आणला. मग पहिल्या शाळेत असायचं बघा, एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं का पेपरावर नांगर आणायचं ते असे, आणि सगळ्यात खाली एक ओळ लिहून टाकायची, ओळ नाही सांगत तुम्हाला, असं तसं असतं. मग मराठ्याला गिनतीत नाही झालं, मराठ्याने उभाच नांगर धरला ह्याकडे त्याकडे धडा धड पाडली. फडणवीस साहेब कसे हुशार आहेत हो, ते आचारसंहिता लावणार नाहीत मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी झाली. मराठ्यांना बाजूला सावरून त्यांनी जर काही गणित जुळविले असले ते त्यांचं साफ चूक. इतके पाडीन ना मग की गणित बिघडून यादी बिघडीन झक मारली म्हणते मायाला ह्या राजकारणात उठाने करून. हो, पण ते फडणवीस साहेब हुशार आहेत. मी मला मी गॅरंटी ना बोलतो तुम्हाला, मी हे शब्द तेरा महिन्यात कधीच बोललो का? ते चॅप्टर माणूस तो बरोबर माणूस मार्ग काढ. मराठ्यांना डावलून निवडणुका घेणं म्हणजे कायमची सत्ता संपवणं आहे. त्यामुळे तो माणूस अंमलबजावणी करीन ही शंभर टक्के गॅरंटी आहे आम्हाला. आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करीत, त्याशिवाय आचारसंहिता लावणार नाही. वेळ पडली तर दहा वीस दिवस पुढं ढकली निवडणूक, पण मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढला. आणि जर नाही काढला तर फडणवीस साहेब माझ्या नावाने काय बोंबलं नका बा, हे काय हा मी काय एक महिना होऊन गेलोय राजकीय एकही शब्द बोलत नाही, राजकीय भाषा बोलत नाही. तुमचे लोक म्हणले तर राजकीय भाषा बोलतात, मी बंद करून टाकतो, तुमच्यावर भरासा टाकतो, उपोषण करून तुम्हाला संधी दिली, तुम्ही संधीचं सोनं करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. आता सगळ्या तुम्ही जर इतकं वेळ देऊन आम्ही इतकं हे करून तुम्ही जर मराठी